महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित असणारी अशी लाडकी बहिण योजना, या योजनेअंतर्गत जवळपास दोन करोड महिला या योजनेचा लाभ घेत आहेत आणि यांच्या अकाउंटवर जवळपास आतापर्यंत जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. तर आता या योजनेमध्ये खूप सारे बदल झाले किंवा पन्नास टक्के महिलांना या योजनेचा लाभ भेटणार नाही, आता निष्कर्ष बदलले आहेत, नवीन नियम आलेले आहेत, अशा वेगवेगळ्या बातम्या याबद्दल योजनेबद्दल येत आहेत. किंवा एकवीसशे रुपये तुम्हाला हप्ता भेटणार आहे, सहावा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार आहे, अशा वेगवेगळ्या बातम्या तुम्ही आता सोशल मीडिया मार्फत किंवा टीव्ही चॅनल मार्फत किंवा टीव्ही चॅनल मार्फत ही तुम्ही ऐकत असाल. पण खरंच तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता भेटणार आहे किंवा नियमांमध्ये किंवा आता नवीन काही नियम आणलेले आहेत किंवा काही निष्कर्ष बदलले आहेत का, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. आपल्याला माहिती असेल, आपण जर आमच्या चॅनलवर असा <clears throat> पहिले व्हिडिओ पाहिले असतील तर आपण लाडकी बहीण जोपासून जेव्हापासून चालू झाली, जेव्हा तिचा जी आर आला तोपासून या विषयावर डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती देतो ते एकदम सत्य असते आणि कोणत्याही प्रकारचे आपण खोटे बातमी पसरवण्याचा प्रयत्न करत नाही. तर पहिली तर गोष्ट अशी आहे की सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की पन्नास टक्के महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे किंवा या योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. तर कोणत्या पन्नास टक्के महिला आहेत, तर लक्षात घ्या, आता जरी आपण चेक केलं, वेबसाईटवर जरी चेक केलं तर सरकारी योजनेचा लाभ घेणार, जसं की संजय गांधी निराधार योजना. आता आमच्या केंद्रामध्ये खूप साऱ्या महिला अशा आहेत की त्यांचे आम्ही फॉर्म भरलेत. आता त्या महिला संजय गांधी योजने निराधार योजनेच्या लाभार्थी नाहीत, पण तरीही त्यांच्या समोर संजय गांधी योजना लाभार्थी आहे यस म्हणून आलेले आहे. तर असं का बरं आलेलं आहे, तर असं त्या त्या योजनेचा जरी लाभ घेत नसतील तरी सरकारी दुसऱ्या कोणत्या योजनेचा दीड हजार पेक्षा जास्त पैसे किंवा दीड हजार रुपये भेटणाऱ्या सरकारी दुसऱ्या कोणत्या योजनेचा जर त्या लाभ घेत असतील तर त्या संजय गांधी योजनेचा लाभ घेतात असं त्यापुढे दाखवले गेत आहे. हे सत्य आहे आणि हे आमच्या निदर्शनात आलेले आहे. आमच्या आमच्या सेंटरवर किंवा आमच्या केंद्रावर ज्यांनी फॉर्म भरले त्यांना असे झालेले खूप साऱ्या महिलांना अशा घटना झाल्या की ते अजून संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत नाहीत तरी त्यांना या योजनेत पात्र आहे किंवा या योजनेचा लाभ घेत आहे असं दाखवत आहेत. <clears throat> तर तुमच्याबद्दल असे झालेले आहे का, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून एक गोष्ट म्हणजे पन्नास टक्के महिला पन्नास टक्के महिलांना या योजनेत वगळण्यात वगळण्यात येणार आहे किंवा लाभ देण्यात येणार नाही. तर अशी कोणताही निर्णय झालेला नाहीये. लक्षात घ्या, पहिली गोष्टमध्ये असा कोणताही निर्णय झालेला नाही की पन्नास टक्के महिलांना योजना जे सरकारी योजनेचा लाभ घेतात. तर पहिला बी त्यांचा नियम होता, निष्कर्ष होता की ज्या महिलांना सरकारी योजनेचा लाभ भेटत आहे, संजय गांधी निराधार योजना असो किंवा इतर योजना असो, त्या महिलांना या योजनेचा लाभ भेटणार नाहीये. आता तरीही पण खूप साऱ्या महिलांना महिलांनी या योजनेसाठी फॉर्म भरला आणि काही महिला महिलांना पैसे पण या योजनेचे भेटले. आता ते पैसे भेटले खरे, पण आता नंतर त्यांना ते पैसे भेटणार नाहीत किंवा ते पैसे आता त्या योजनेत पात्र ठरणार नाहीत. ह्या किती टक्के महिला असू शकतात? किंबहुना पाच ते दहा टक्के महिला असू शकतात. कमीत कमी <clears throat> जास्तीत जास्त दहा टक्क्याच्या पेक्षा जास्त महिलाच असू शकत नाहीत या की या योजनेपासून या योजनेचा ज्यांना लाभ भेटणार नाहीये. आता यामध्ये कोणत्या कोणत्या महिला येतात, त्यांचे वार्षिक उत्पन्न जास्त असू शकते किंवा पेन्शनधारक असू शकतात, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या क्रायटेरियामध्ये बसत नाहीत अशा वेगवेगळ्या योजना महिला असू शकतात किंवा ज्यांच्या घरी फोर व्हीलर वगैरे ते तर नियम बदलण्यात आले होते नंतर आता त्या नियमानुसार पण खूप साऱ्या महिलांना या योजनेतून बाद करण्यात येत आहे. तर आपल्याबद्दल असं काही झालं असेल तर नक्की सांगा. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की खूप साऱ्या चॅनल मार्फत सांगण्यात येत आहे की आता तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता, सहावा हप्ता हा एकवीसशे रुपये भेटणार आहे. तर सहावा हप्ता एकवीसशे रुपये भेटू शकत नाही, कारण की आता जे बजेट झाले होते, जाहीर झाले होते, त्या बजेटनुसार जो हप्ता येणार होता तो लाडकी बहीण योजनेचा जानेवारीपर्यंत जो हप्ता येणार आहे तो पंधराशे रुपये येणार आहे. आता त्यानंतर कोणताही जी आर आला नाही, त्यानंतर कोणतेही अधिवेशन झाले नाही, त्यानंतर कोणतेही बजेट सादर झालेलं नाही. आता बजेट न सादर होता, <clears throat> न जी आर काढताना कोणतेही अधिवेशन होता अधिवेशन होता यामध्ये असा बदल एकदम करण्यात येत नाही. त्यामुळे आता सध्या तरी सहावा हप्ता, सातवा हप्ता किंबहुना एप्रिल महिन्यापर्यंत, आता एप्रिल महिन्यामध्ये अजून सरकार स्थापन झाले नाही, सरकार स्थापन झाल्यानंतर अधिवेशन होते, अधिवेशनानंतर ठराव मांडले जातात, ठराव मांडल्यानंतर त्या ठरावावर बजेट तयार केलं जातं की या योजनेसाठी एवढं एवढं बजेट बाबा तयार केलेलं आहे. तर अजून बजेट डिक्लेअर झालेलं नाही, या योजनेसाठी काय एक्स्ट्रा बजेट देण्यात येईल का असं काही फिक्स झालेले नाही. तोपर्यंत तोपर्यंत जोपर्यंत या योजनेसाठी बजेट फिक्स होत नाही, बजेट वाढवून देत नाही, तोपर्यंत तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता देणार कसा, ही महत्वाची गोष्ट आहे आणि ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या. आता व्हिडिओमध्ये सांगतात सहावा हप्ता भेटणार, एक आता पंधरा तारखेला भेटणार, एकवीसशे रुपये भेटणार, साफ साफ गलत आहे ते. सहावा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये भेटूच शकत नाही, भेटला तर पंधराशे रुपये भेटेल. आणि एप्रिल महिन्यापासून एप्रिल महिन्यापासून बजेट सादर झाल्यानंतर तो त्या हप्त्यामध्ये वाढ होईल, त्याचा शासकीय जी आर निघेल, जी आरने तुम्हाला माहिती दिली जाईल, बजेटची माहिती दिली जाईल, त्यानुसार ती हप्ता वाढ केली जाईल. अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता खूप साऱ्या महिलांचे फॉर्म जे पेंडिंगमध्ये आहेत, रिजेक्टमध्ये आहेत, अजून त्यांना ऑप्शन येत नाही, तर काही काळजी करू नका, काही दिवसातच ही सर्व साईट व्यवस्थित चालण्यास सुरुवात होईल. त्यानंतर तुम्हाला एडिट करण्याचा ऑप्शन किंवा रिजेक्ट झाला असेल तर रिसबमिट करण्याचा ऑप्शन असे ऑप्शन येऊन जातील.
तरी खूप साऱ्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत किंवा एडिटमध्ये पडलेले आहेत, अजूनही त्यांना एकही हप्ता भेटला नाही. तर टेन्शन करून घेऊ नका, काही दिवसातच ही साईट पूर्णपणे पहिली जशी चालत होती तशीच चालू होणार आहे. आणि नवीन फॉर्मसाठी म्हणत असाल तर नवीन फॉर्म फक्त अंगणवाडी सेविका भरल्या जातील, यांच्याकडून भरले जातील, इतरवाईज कोणालाही नवीन फॉर्म भरण्याचा अधिकार सध्या तरी नाहीये. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. या विषयावर अधिक कोणती माहिती हवी असेल या विषयावर तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि जास्त खोट्या बातम्यांना बळी पडू नका आणि व्हिडिओवर नवीन असेल.